आता काही चोरतात. परवा माझ्या चपल्या चोरीला गेल्या तो, आणि एक जण मला भेटून म्हणलं असू द्या साडेसाती जाते. म्हणलं साडेसाती जात नाही, 350ला काम लागतं, जाते तुझी मग कळेल तुला. चोरालाही क्वालिटी नाही लागली. आमच्या वस्तीचं कुत्रच चोरून नेलं एक जणानं. चोरी होऊ नये म्हणून कुत्रं आणलं आणि कुत्रच चोरून नेलं. काही चोऱ्या करतात. तळ पाहिला, बरोबर अर्धा किलोमीटर लांब येऊन थांबला. कोण? बाळाप्पा बागडे. असा नजर ठेवून. जुना काळ, कंदिलाचे जमाने, मशाली पेटलेल्या. तेव्हा काय असं हॉलोजन आहेत का? काय तेव्हा काय कांबळींचा मंडप होता का? अशा हॉलोजन लावायला, तुताऱ्या लावायला, असा सुंदर मंडप द्यायला, कंचाचा मंडप. आणि तिथं सद्गुरु संत बाळूमामा बाजूवरती बसलेले. ह्यानं दूरवरून पाहिलं त्या बागडीनं तळ बसला आणि चोरी करायच्या उद्देशानं पुढे आला. मेंढ्या चोरायच्या म्हणे, अजून धान्य चोरायचं. आणि भंडारा चालू होता. काही माणसं स्वयंपाक बनवू लागत होते, माय मावल्या मदत करत होत्या, भजन सुरू होतं. तेव्हा काय कीर्तन नव्हतं, कीर्तन करत नव्हते ना तेव्हा. आता लगेच फोन केला की येतात, तेव्हा कीर्तन करत नव्हते, त्यामुळे भजन सुरू होतं. आणि चांगलं चाललेलं भजन त्या दोघा चौघानं पाहिलं. एक जण बोलून आले, घरात टाकायचे बरं का, चला. अर्ध्या किलोमीटर वरून पाहत होते. तळ दिसत होत, असा तळ दिसत होता, कर्जाचा मंडप दिसत होता, भंडारा सुरू होता, लोकांची वर्दळ ऐकायला येत होती. माय मावल्या वव्या म्हणत होत्या, सुंदर माझे जाते गे. जात माहितीये का जात? आताच्या पुरींना जर म्हणलं ना जात्यावर जाऊन बस, ती वर चढून बसायला बसली ड्रेस वर घेऊन. काय तिला कळते जातन काय? बांगड्या निघून गेल्या आणि गुंतून घ्यायचा जमाना आला. पैसा निघून गेलं आणि गोप आला. आणि त्यात दोन घुंगर. माझ्या तायानो, माझ्या बहिण्यानो, धनगराच्या पुरीनी, माळ्याच्या पुरीनी, मराठ्याच्या पुरीनी घुंगरा नाही घालायची पायात. खानदानी होता आपण. रागील माझा तुम्हाला. नाचणाऱ्या पाटलिनीचा महाराष्ट्र नाही आपला, भारताच्या राष्ट्रपती होणाऱ्या प्रतिभाताई पाटलांचा महाराष्ट्र. बाळूमामांच्या वंशात जन्माला आलोय आपण. कसं रगील वागलं पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीनं महाराष्ट्राला तीन गोष्टी दिल्या. एक मातृत्व दिलं, कर्तृत्व दिलं आणि नेतृत्व दिलं. मातृत्व असावं मासाहेब जिजाऊंसारखं, कर्तृत्व असावं सावित्रीबाई फुलेंसारखं आणि नेतृत्व असावं रणरागिणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसारखं नेतृत्व हे महाराष्ट्राच्या मातीनं आम्हाला दिलं. काय चालला जमाना आणि काय रील स्टार झालेत पुरी आपल्या. Reel star साधा डीपी जरी असला ना पुरीचा तरी त्याला 2000 फॉलोअर्स असतात. त्या पुरीनं पोस्ट जरी केली ना 10,000 फॉलोअर्स. आमचा पकवाजा मेला पकवाज वाजू वाजू, त्याला फॉलो सुद्धा कोण करत नाही, 50 सुद्धा नसतील. आणि मी एवढा मरमर मरतो तर मला फॉलो कोण कर ना? काय देवानं मी जन्माला घातले गडी म्हणून मला. तुमचं लय चांगलं आहे तायानं सगळं बशी बसे आराम शिर कप्प फिरे गर गर. बशीची मजा आहे, लाईट बिल भरायचं नाही, पाणीपट्टी द्यायची नाही, गॅस संपला कप्प फिरे गर गर. कपाची लय अपघात. बशी फुटली ना टाकून देतात, कपाचा दांडा जरी तुटला तरी मिरचा दाबून ठेवते. लय अपघात आहे कपाची. जाऊ द्या मग. संस्कृती जपा माझ्या बहिण्यानो. माळशिरस तालुक्यातला भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो, संस्कृती जपा. अरे नजर लागली पाहिजे आपल्या सौंदर्याला, एवढं सुंदर असलं पाहिजे तुम्ही, पण त्या सौंदर्याचं प्रदर्शन कधीही नाही झालं पाहिजे. आपण बाळूमामांच्या वंशातले आहोत. तो पाहत होता दुरून, चोरी करायला आलेला, चोरी करायला आला बाळाप्पा बागडे. चोराला क्वालिटी होती, चांगलीच क्वालिटी. आता उगं मोटरसायकली चोर, टिरीतल्या मोटरा चोर, पायपाच कापून नी, चपल्याच नी, मंडपवाल्यापाशी त्याच्या पिनाच उपसून वायरच तोडून नी, बलच काढ चोर उगदळ बदरे, लग्नात जाणार रुपवत मांडल्याला उचलून नेणार, असले चोर. म्हातारी मेली आणि मेलेल्या म्हातारीच्या साड्या चोरून नेल्या का बायानं.